2019ला सेना भाजपा युती झाल्यानंतर उद्धवजींनी जागा वाटपाच्या वेळेला हट्टानं किरीट सोमय्यांचं तिकीट कापायला लावलं. आधी याला बाहेर बसवा, नाहीतर युतीच्या चर्चा बंद करा, अशी अटच त्यांनी ठेवली होती भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांसमोर. त्या खेपेला किरीट सोमय्यांचं तिकीट कापलं गेलं. युती झाली, पुढे युतीची माती झाली, महाविकास आघाडी जन्माला आली आणि मग पुन्हा जोमानं सोमय्या उद्धवजींवर तुटून पडले. त्यांनी एक एक प्रकरणं बाहेर काढायला सुरुवात केली. 25 वर्ष ठाकरेंच्या ताब्यात असलेल्या बीएमसीनं केलेला कोविड काळातला भ्रष्टाचार, कोविड सेंटर्स उभारणीतला झोल घोटाळा, मेडिसिनचा काळाबाजार, बॉडी बॅग सारख्या हीन दर्जाचा भ्रष्टाचार. काल महानगरपालिकेच्या निवडणुकींमधली उमेदवारी मागे घेण्याचा अखेरचा दिवस होता आणि आज दिवसभरात जे जे अर्ज मागे घेतले गेले, जे जे चुकीच्या पद्धतीनं भरल्यामुळे, काही तांत्रिक चुकांमुळे बाद ठरवले गेले आणि दुसऱ्या बाजूला समोरचा उमेदवार बिनविरोध निवडून येण्याचा धडाका लागला. असं असताना मुंबई महानगरपालिकेच्या वॉर्ड क्रमांक 107मध्ये जिथं भाजपा नेते किरीट सोमय्या यांचा मुलगा नील किरीट सोमय्या निवडणूक लढवतोय, त्या वॉर्डातली गंमत तुमच्या कानावर आलेली असेलच. हा एक वॉर्ड, इथली राजकीय स्थिती म्हणजे मुंबईतल्या सो कॉल्ड ठाकरे ब्रँडचा पर्दाफाश करणारी ठरते. कशी ते या एपिसोडमधून समजून घेऊया. नमस्कार मित्र. मुलुंड LBS मार्ग लगतच्या प्रभागातून निवडून येणाऱ्या माजी नगरसेवक नील सोमय्याच्या वॉर्ड 108चं आरक्षण बदललं आणि त्याला दुसऱ्या वॉर्डातून लढवण्याऐवजी बसवण्याचा विचार पक्षातल्याच काही नेत्यांकडून सुरू झाला. आणि असं असताना सगळे अडथळे पार करत नील किरीट सोमय्यानं वॉर्ड क्रमांक 107 मधून तिकीट मिळवलं. अर्थात त्यामागे तो किरीट सोमय्यांचा मुलगा आहे हे एक मोठं कारण होतं. तिकीट कापण्यामागेही हाच विचार होता की हा किरीट सोमय्यांचा मुलगा आहे, ज्यांना कापायचं होतं त्यांचं किरीट सोमय्यांशी काहीतरी वाकडं असणार आणि म्हणून त्यांना नील सोमय्या नको होता. आणि त्याने मागच्या टर्मला उत्तम काम करूनही तिकीट कापलं जात असताना ते मिळवलं. त्यामागे हाच फॅक्टर कामाला आला की तो किरीट सोमय्यांचा मुलगा आहे. किरीट सोमय्या, होय, तोच किरीट सोमय्या ज्यानं 2014ला शिवसेना भाजपा युती तुटताच उद्धव ठाकरेंना टार्गेट केलं होतं. सोमय्या सातत्याने ठाकरेंवर टीका करत होते. त्यात नुसती राजकीय टीका नाही तर थेट शिवराळ भाषेतही त्याने हल्ले केले होते. परिणामतः पुढे 2019ला सेना भाजपा युती झाल्यानंतर उद्धवजींनी जागा वाटपाच्या वेळेला हट्टानं किरीट सोमय्यांचं तिकीट कापायला लावलं. आधी याला बाहेर बसवा, नाहीतर युतीच्या चर्चा बंद करा, अशी अटच त्यांनी ठेवली होती भाजपच्या दिल्लीतल्या नेत्यांसमोर. त्या खेपेला किरीट सोमय्यांचं तिकीट कापलं गेलं. युती झाली, पुढे युतीची माती झाली, महाविकास आघाडी जन्माला आली आणि मग पुन्हा जोमानं सोमय्या उद्धवजींवर तुटून पडले. त्यांनी एक एक प्रकरणं बाहेर काढायला सुरुवात केली. 25 वर्ष ठाकरेंच्या ताब्यात असलेल्या बीएमसीनं केलेला कोविड काळातला भ्रष्टाचार, कोविड सेंटर्स उभारणीतला झोल घोटाळा, मेडिसिनचा काळाबाजार, बॉडी बॅगसारख्या हीन दर्जाचा भ्रष्टाचार, मृतदेह बांधून नेण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या 600 रुपयांच्या बॉडी बॅग्स पण 7,000ला त्यांनी त्या खरेदी केल्याचं दाखवलं गेलं. BMCतले road contractors, blacklisted road contractors, त्यांना पुन्हा पुन्हा ते ब्लॅकलिस्टेड असतानाही कंत्राट मिळत जाणं आणि त्यांच्याकडून मातोश्रीला मिळणारा कट, कागदोपत्री सारे पुरावे, आरोप, सगळी जंत्री घेऊन सोमय्या इकडून तिकडे, तिकडून इकडे फिरत होते. मध्ये ते अनिल परबांच्या त्या रिसॉर्टवर हातोडा घेऊन गेले होते दापोलीला. त्यानंतर त्यांच्या रडारवर आले आदित्य ठाकरे. दिशा सालियनच्या आत्महत्येच्या प्रकरणात संशय आहे म्हणून त्यांनी या ज्युनियर ठाकरेंनाही आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं. ठाकरेंच्या बेनामी मालमत्ता शोधताना त्यांनी सौभाग्यवती रवींद्र वायकर, सौ स्वप्ना पाटकर आणि सौ रश्मी ठाकरे यांच्या नावावर असलेले अलिबागच्या 19 बंगल्यांचा जो विषय आहे तो लावून धरला. मातोश्री बंगला आता माफियांचा अड्डा बनलाय आणि ठाकरे त्या माफियांचे बॉस आहेत, ही टी गँग आहे असं किरीट सोमय्या बोलायचे. ठाकरेंना झोडपताना या सोमय्यांनी त्यांच्या पोतडीतला एकही आरोप सोडला नाही. पुढे त्यांच्यावर आतून बाहेरून बरेच हल्ले झाले सोमय्यांवर, पण या माणसानं आपला एकही शब्द मागे घेतला नाही. सोमय्यांच्या विरोधात असलेल्या ठाकरेंनी त्यांचं तिकीट कापलं होतं आणि पुढेही या माणसाला सोडायचं नाही हे त्यांच्या बोलण्यातून वागण्यातून जाणवायचं. म्हणजे ही दुश्मनी दूर तलक जानेवाली थी. पण प्रश्न असा पडतो, आता जेव्हा उद्धवजी राज यांच्या सोबतीनं मुंबई वाचवायला मैदानात उतरलेले आहेत, तेव्हा ज्या गुजरात्यानं मातोश्रीवरच बोट ठेवलं होतं त्याच्या मुलालाही तेवढाच विरोध करत ठाकरे गटानं थेट मैदानात उतरून त्याला चिरडायला नको होतं का? चला, उद्धव ठाकरेंकडे नाहीये उमेदवार, मग राज ठाकरेंचा एखादा उमेदवार नील सोमय्याच्या विरोधात का नाही दिला? आणि हे ठाकरे एकत्रित मिळून आपले जे दुश्मन आहेत ना त्यांना असेच ठोकत राहतील असं साधारणतः असंच काहीसं होईल असं वाटत होतं, पण तसं झालं नाही. उद्धव ठाकरेंना आक्रमक झाले ना संतापले ना बदला घेतला. उलट वॉर्ड क्रमांक 107 त्यांनी NCPच्या पदरात टाकून ते मोकळे झाले. NCPची ताकद आहे का मुंबईत? हे असं का केलं उद्धवजींनी? हा राजकीय शहाणपणा आहे की आपल्या राजकीय कुवतीचा, ताकदीचा स्वीकार आहे? कारण ते मानून टाकलं त्यांनी, समजून घेतलंय, हे समजायला मार्ग नाही. कारण उद्धव ठाकरे यांची प्रतिमा अशी आहे की ते वरून शांत, संयमी, स्थितप्रज्ञ वगैरे, पण आतून पाताळयंत्री, कटकारस्थानी, वेळ आले की रक्ताचा हिशोब रक्ताने चुकता करणारे. पण इथे मात्र त्यांचे सगळे हिशोब चुकलेले दिसतात. सोमय्याच्या पोराविरोधात आपला उमेदवार उतरवून त्याला जेरीला आणायला हवं होतं खरं तर, पण झालं काय, त्यांनी त्या वॉर्डमध्ये उमेदवारच दिला नाही. तो वॉर्ड गेला NCPला, शप गटाला. आणि आज काय झालं तर त्या उमेदवाराचा उमेदवारी अर्ज छाननीत बाद झाला. आता समोर कोणी स्ट्रॉंग उमेदवारच उरलेला नाही. एक महिला उमेदवार आहेत ज्या वंचित बहुजन आघाडीच्या तिकिटावर लढतायत. आता त्यांचा प्रभाव शून्य आहे वॉर्डमध्ये, म्हणजे नील सोमय्या सहज जिंकून येणार हे आता स्पष्ट झाले.
पण प्रश्न असा आहे की हा सोपा विजय ठाकरेंनी अरेंज करून दिलाय की ठाकरेंचं मराठी प्रेम बेगडी आहे? मुंबई महाराष्ट्रापासून तोडून गुजरातला जोडायला निघालेल्या भाजपच्या एका गुजरात्याविरुद्ध लढायचं सोडून ते मैदान सोडून का पळाले? अनेकांना असंही वाटतंय की त्यांना आपल्या आदूबाळावर किरीट सोमय्या करत असलेल्या आरोपांची भीती वाटते. सोमय्या गप्प बसलेले चांगले, मग त्यांना गप्प बसवण्यासाठी थोडी माघार घेतलेली हरकत नाही. मेरी भी चूप और तेरी भी चूप असं काही ठाकरे सोमय्यांच्या मध्ये काहीतरी आतून आतल्या आत काय ठरलंय का, म्हणून उबाठा सेनेनं त्यांच्या विरोधात उमेदवारच दिला नाही? तर यावरचं उत्तर स्पष्ट आहे. ठाकरे सोमय्या हे आतून एक वगैरे झालेले नाहीयेत. त्यांच्यात कुठलाही गुप्त सौदा झालेला नाहीये. सोमय्यांच्या पोराविरुद्ध उमेदवार दिला नाही तर तो आरोप करणं बंद करेल हा उद्धवजींचा समजही खोटा आहे. सोमय्या म्हणजे चावीचं भावलं आहे, त्याला दिल्लीतून चावी मारली गेली की ते बोलायला लागतं. आणि हे न समजण्या इतके उद्धवजी दूधखोळे नाहीयेत. मग खरं काय? खरं हेच आहे की आजच्या क्षणी जर ग्राउंड रिपोर्ट तपासलेत तर लक्षात येतं की ठाकरे गट इतका कमकुवत झालेला आहे की त्यांच्यात सूड घ्यायची ताकदही उरलेली नाही, तो दबदबा उरलेला नाहीये. मुंबईत जिथे जिथे कधी काळी फक्त ठाकरे हे नाव ऐकताच सामान्य माणसांची मतं भरभरून पडायची, ज्यांना आपण सेनेचे बालेकिल्ले वगैरे म्हणतो किंवा म्हटलं जातं, तिथेच फक्त आज उमेदवारीसाठी झुंबड आहे, तिथेच लफडे होतात, तिथेच मारामाऱ्या होतात, जिथं उमेदवारी कापल्या गेल्यानंतर रडारड होते. आणि जिथे खऱ्या लढाईची गरज आहे तिथे यांच्याकडे उमेदवारच नाही आहेत, सुमसाम शांतता आहे. म्हणूनच वॉर्ड क्रमांक 107 सारख्या ज्या काही जागा आहेत ना, त्या ठाकरेंकडून मित्रपक्षांच्या गळ्यात घातल्या जात आहेत. कारण उबाठा सेनेकडे जिंकणं तर सोडा, लढण्याची क्षमता उरलेली नाही. नील सोमय्यांच्या विरोधात आज एकही सक्षम उमेदवार शिल्लक नाही. का ही जागा NCPला सोडली? या भागातला साधा शाखा प्रमुखही नील सोमय्याला नडला असता, पण उबाठांनी आपला उमेदवार इथं दिलाच नाही. म्हणून लोक बोलतायत की ठाकरे आणि सोमय्या हे आतून एक आहेत, आपापल्या पोरांचं हित बघतायत. पण तसं काहीच नाही असं मला तरी वाटतंय. कारण उद्धवजी हे काय सोमय्याच्या त्या जहरी टीकांना विसरलेले नाहीयेत, ते वचपा काढणारच एक दिवस. पण आता पंजा मारायला वाघाच्या हातात ताकदच उरलेली नाही. वाघ म्हातारा झालाय किंवा वाघाचे दात काढून घेतलेत कोणीतरी, अशी सर्कशीतल्या वाघासारखी अवस्था ठाकरे ब्रँडची मुंबईत झालेली आहे. त्यामुळे मुलुंडमध्ये नेमकं काय झालंय, सोमय्या ठाकरे यांचे सेटिंग की ठाकरेंनी आघाडीत दाखवलेला मोठेपणा, NCPला सीट देणं, पण तोही उमेदवार न लढताच बाद होणं, याचा अर्थ एकच आहे, मुंबईत ठाकरे ब्रँडचा बँड वाजलाय. ते एवढ्या मोठ्या प्रमाणात उमेदवार देऊ शकत नाहीयेत, नव्हते, तरी त्यांनी ही मोठेपणा आगळीक केलेली आहे. कारण त्यांच्याकडे जिंकून येण्यासारख्या जागा नाहीयेत आणि ज्या जागा आहेत त्या 20-25 त्याच्या पुढे नाही.
आणि मग 20-25 जागांवर इच्छुक किती तर 200. पण इतर ठिकाणी लढत द्यायला उमेदवार पुढे येत नाहीत, कारण ते जय पराजयाच्या खात्रीबद्दल साशंक आहेत मनातून. ठाकरे ब्रँडचा ढिंडोरा पिटल्यानंतर देखील कल्याण, डोंबिवली, ठाणे अशा ठिकाणी शिंदे सेना आणि भाजपचे नगरसेवक बिनविरोध निवडून येत आहेत. मनसेच्या जिल्हा प्रमुखांनाच अर्ज मागे घेत भाजपच्या उमेदवाराच्या विजयाचा मार्ग मोकळा करून दिला. यातच सगळं आलं. ब्रँडचा बँड वाजलाय. तुम्हाला काय वाटतं हे मला कमेंट्स करून जरूर कळवा. मी तुर्तास इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakardigi9. धन्यवाद. नमस्कार.